सूप पण पिलंय.
आम्हाला दूध पण प्यायचंय आता बाहेरचं. बापरे,
पण आपण
खेळायचं पण काम चाललंय, उपमा खायचं पण काम चाललंय. युग, ए युग, युग, दूध कसं होतं मनू? दूध कसं होतं? Good morning. तर Aamhi Dogheच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज खूप लेट झालंय उठायला, संडे आहे. काल आलो, खूप लेट झालं होतं. त्याच्यानंतर रोहित आणि मी थोडा वेळ पिक्चर बघितला. छान आहे तो पिक्चर. कुठला पिक्चर बघितला रोहित? लक्ष्मण भास्कर, लकी भास्कर पिक्चर आहे नेटफ्लिक्सवर, तो बघत बसलो थोडा वेळ. त्यानंतर मग युगला देऊन दिलं आईंकडे आणि सकाळी मला खूप झोप येत होती, मी आत्ता उठली आहे. युगचा नाश्ता चालू आहे, आमचं अजून सगळं काही बाकी आहे. आज दिवसभरात तर मॅचच मेन हे असणार आहे. कोणतं सूप पिलं आई? भोपळ्याचं सूप केलं होतं आईंनी, ते पिलं. ॲक्च्युली आईंनी शॉर्ट नाही घेतला, आईंना लक्षात नाही राहिलं, पण रेसिपीज मी हळूहळू करेल सुरू. आणि आई आता सूप बनवतात ना रोज, तर त्यातलं रोज थोडं थोडं युगला देतात, त्याच्यामुळे सूप पण त्याच्या पोटात जातं. आणि तुम्ही शॉर्ट तर बघितला, त्याला आज दूध पण प्यायचं होतं. तो आई दूध पित असल्यानं त्याला दूध पण पाहिजे असतं, सगळं पाहिजे असतं. जे जे करल दुसरं ते ते आम्हाला पाहिजे.
हे घे.
आवडला तुला रवा?
हो.
हा झालं वाटतं, भरलं भरलं आई.
नको नको नको.
बास बास. आणि असं त्याचं पोट भरलं ना करून टाकतो, मग आम्ही देत नाही त्याला पुढे खायला.
हॅलो हॅलो हॅलो, युग आहे का तिकडे? हॅलो.
आणि फायनली युग झोपलाय, 12 वाजलेत. मला अजून आवरायचंय, मी आवरते पटकन, भेटूया. युग कुठे झाला?
Match India versus New Zealand.
तर मॅच आहे आणि आमचा प्लॅन आहे श्रद्धाकडे. आणि आत्ताच मी युगला आवरलं. आणि खूप जण मला विचारतात युगला कोणती क्रीम आम्ही यूज करतो. लाईव्ह केला होता तेव्हा पण सांगितलं होतं. ही आहे ती अटोगलाची क्रीम जी यूज करतोय आम्ही हिवाळ्यापासनं आणि खूप छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवर मी याची लिंक सेव्ह केली आहे, नक्की चेक करा. कुठे जायचं? हॅलो कर ना, हॅलो.
हॅलो करून दाखव परमेश्वर काकाला, हॅलो करून दाखव.
हां हॅलो, हॅलो काका,
हॅलो. हॅलो.
हॅलो.
तसं नाही, हॅलो, कानाला हात, कानाला हात
कसं?
तुम्ही लावा कानाला हात.
लाव.
हॅलो.
हॅलो. कसं?
लाजतोय.
हॅलो.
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 तू बोलतो म्हणा हॅलो.
हॅलो. काय करते युगा? काय करतोय?
तिथं म्हटलं तर तुला मागून घेऊ म्हटलं शर्ट.
पुऱ्या कशाचा?
बासुंदी करतानाच दोन्ही हात दुखले माझे.
हे बटाट्याची भाजी
बासुंदी मग.
हलून हलून का तू गेली का तुला असं म्हणायचंय खरंच?
विचार ममता, विचार ममता.
हा, टेस्ट करून सांगतो आम्ही.
येस, नक्की नक्की.
बायकोसाठी बनवली का?
हो.
कुठे आहे ती?
इथे बसली बोलत, तिला पण
फोनवर बोलतो.
अच्छा, फोनवर बोलती का? मला वाटलं अशीच बसली आहे. पोरींचं काय चाललं?
गोंधळ.
आणि ह्या दोघींची तर मज्जाच असते, फक्त खेळायला पाहिजे, फक्त खेळायला पाहिजे. हा, काय बोलायचंय? झालं? हा, जाऊ मग आता. हा. काय करणार आहे आज आपण? सगळे का बरं जमलेत आज? काय आज नाही माहिती? मॅच आहे आज आपली फायनल. ये
उद्या येऊन येईल तो.
मस्त बासुंदी पुरी भाजीचा प्लॅन आहे.
रिशेड्यूल करून टाका.
ते ताटं नाही छोटं.
आणि मग नंतर पोरांना मॅच बघायची, आम्हाला डान्स शूट करायचा आहे. Shraddha madam, thank you for the treat.
20.
आणि हिला तुम्ही बघितलंच आहे, आमचं नवीन अजून एक चॅनल आहे, ते पण फॉलो करा. मी सगळ्या लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये.
सखी सखी.
सखी, आम्ही सखी.
त्याची पावडर.
तर युगसाठी मस्त काकानी कोणी ज्यांनी कोणी खीर बनवली, मस्त आवडली त्याला ही बासुंदी आणि चपाती.
सुदीप नाव आहे ना
सुदीप सुदीप सुदीप.
सुदीपने खीर बनवली.
ज्यांनी कोणी बोलवली.
म्हणजे आता ममतानी बनवली, श्रद्धानी बनवली, सुदीपनी बनवली, ज्यांनी ज्यांनी मेहनत दिली.
नाही नाही, मी नाही, आम्ही काहीच हात नाही, हे दोघांचाच हात आहे.
ममता सुदीप दुबळ म्हटलं तरी
ममता
छान झाली हो की नाही सर?
चालेल, दोघांचे नाव आले तर.
युगकडनं भेटलंय की हा छान झाली, तो खातोय म्हणजे छान झाली आहे.
येस.
येस, आणि ताटं पण भरलेत आमचे, आम्ही मस्त जेवतो आता.
हात दुखी सक्सेसफुल. चला करा.
तुम्ही
तुला खाऊ घालू का शिवांगी?
छान छान.
कोण आहे श्रद्धा?
नाही नाही, खातो.
लागणार आहे.
नाही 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 नाही.
हे घे तुला. ते माझंच हात दे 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 नको ग, दे दे, नको सगळे खाणं.
ए हॅलो करून दाखव ना, हॅलो. आणि असं असं नाचायला पण शिकलोय आम्ही आता.
त्याच्यात नको नको, त्यात नको देऊ.
तरी श्रद्धाच्या मावशींनी भाजी बनवली, पण खूप छान झाली. आणि
टिकटॉक खेळत पॉसिबल आहे का त्याची बाहेर आउट ऑफ बॉक्स
चलो आपण जाऊ, आपण जाऊ घरी. तर सगळेजण मॅच बघतायत तिथे आणि युगचा झोपायचा टाइम झालाय, 3:30 वाजत आले. मी आईंकडे घेऊन चालली त्याला, आता फीड करेल त्याला थोडंसं. जेवण तर त्यांनी केलंच होतं, बासुंदी चपाती आणि भात. आता युगू झोपणार. हॅलो. नाही, सध्या खूप हे व्हायरल चालू आहे, तेल लावण्यासाठी आणि शॅम्पू लावण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेलं, 80 रुपीजचंच आहे. तर मी खूप ट्राय केलं, मी तिकडनं आले, त्याच्यानंतर युगला झोपवायचं खूप ट्राय केलं मी. 4:45 वाजलेत, तो काही झोपला नाही, पण आई म्हणे त्याला झोप आली आहे, मी झोक्यात झोपवते. तर मी नसताना आई असं गाणं लावतात स्पीकरमध्ये आणि त्याला झोपवतात. तर आई त्याला झोपवतायत आणि मी चालले डान्स शूट करण्यासाठी. हॅलो. तर त्यानंतर युग झोपला, तो उठला 5:30 5:45ला. त्याच्यानंतर मी त्याला चिकुल्या खाऊ घातल्या, कारण दुपारी तर त्याने ऑलरेडी बासुंदी ते खाल्लं होतं. आणि आता आम्ही चाललो आहे आमचं जिथे घर आहे तिथे त्यांनी होळी पार्टी ठेवली. आई बाबा ऑलरेडी पुढे गेलेत आणि आता आम्ही तिघं चाललोय. पण रोहित आणि त्यांची मॅच बघणं सुरू होतं, तर आम्ही डायरेक्ट जेवायला चाललोय. तिथे काय काय आहे तिथे दाखवते तुम्हाला. आणि युगला काहीच रेडी नाही केलंय, आता गाडीत कपडे घालते त्याला.
ठीक आहे, डाल डिस्टर्ब करतो.
तर युगला जो ड्रेस होता त्याच्यावरच शर्ट घातलाय, तो I think चांगला नाही दिसत, पण बघू तिथं जर गरमी वगैरे असली तर मग काढून टाकता येईल वरचा शर्ट, हो ना. तर आम्ही आलो इथे. जसं की आम्हाला जेव्हा काल आम्ही रजिस्ट्रेशन केलं सांगितलं होतं की तुम्ही 10 वाजेपर्यंत आले तरी चालेल. आईन त्यांनी पण विचारलं आणि आम्ही आलो तर इथं संपलं होतं, ते कुपन पण द्यायला रेडी नाही. तर फ्लॅट असून पण आम्हाला काही जेवण भेटलं नाही, काहीच नाही. सो वाटलं नव्हतं की गोदरेज एवढा मोठा बिल्डर आहे तर असं काही ते कुपनच देणार नाही किंवा जेवणच संपेल 10 वाजेच्या आधी. पण ठीक आहे, दोन दोन घास खाऊन निघालोय आम्ही. रोहित, तू ऐकलं नाही का त्यांनी नीट सांगितलं नाही?
नाही, त्यांनी ते म्हटले 10 वाजेपर्यंत इव्हेंट आहे म्हणे सर, जेवण वगैरे तुम्हाला सगळं आहे तिथे.
हां, आणि आम्ही मॅचची स्क्रीन पण लावणार आहे असं पण सांगितलं होतं त्यांनी मॅचसाठी. आज मॅच होती पण असं काहीही नव्हतं इथे. तर आम्ही घरी आलो आहे आणि आता डोशाचं पीठ आणलेलं आणि डोसा बनवणार. मी युगला तो भरवते डोसा. आम्हाला डाळ चिकुल्या खायच्या नव्हत्या, डाळ खाऊन खाऊन कंटाळा आलाय त्याला. आजी असं वेगळे वेगळे डोसे बनवते मस्त डाळींचे, हे ते, मग खूप आवडतात त्याला. हां, नवीन नवीन द्या आम्हाला खायला, तिखट द्या. आणि मी पण आता जेवते त्याच्याबरोबरच. तिथे तर काही जेवण झालं नाही आमचं. छान छान मागून मागून खाणं चाललंय. बाबांवर गेलाय का रे तू चटोऱ्या? काईवर गेला? कोणावर गेला? कुणावर? हां, छान आहे. सांग आजीला छान छान. नाही? हो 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 हो. हे हॅलो कर ना युगू, हॅलो. तू दाखवलंच नाही म्हणून कुणालाच. हॅलो you. हा, देऊ देऊ, थांब मी देते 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 मी देते. गरम आहे ते, गरम आहे.
केला कच्चा झाला.
बाबा
बाबा बाबा बाबा बाबा बाबा.
आता खूप छान बाबा बाबा म्हणत होता तो. जसा मोबाईल चालू केला, हे कॅमेरा चालू केला, तसा बंद.
पोळ्या केल्या करपून गेल्या, भात केला कच्चा झाला, आडाचं पाणी काढायला गेली बुचकून पडली.
जेवण झालं युगचं, मी थोडंसं खाऊन घेतलं. रोहितने तर काही खाल्लं नाही. आणि मॅच खूप मस्त चालू आहे, जिंकतो की हारतो. चाललोय परत श्रद्धाकडे. चला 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 चला.
यायला मी तुम्हाला ते टीम सोडून गेलो, तुम्हाला लक्ष नाही देता आलं का?
जेवणच नव्हतं. हो ना.
नाही, मी किती लक्ष दिलंय म्हणून इथपर्यंत आले मॅच.
धर.
हे हा हा हे बघ, हा याच्या भीतीमुळे झालेलं.
ये शॉट आहे, शॉट आहे. काही रडणं चाललंय, दूध घेणं चाललंय, ओरडणं चाललंय. शेट, वाचले वाचले यार.
नाही, अरे हा बॉल केएल राहुल. युगा न्यूझीलंड जिंकेल का?
नाही.
युगा न्यूझीलंड जिंकेल का?
वाईड आहे, वाईड वाईड वाईड.
क्या बात.
सांबार इडली, चटणी चटणी, सांबार इडली, चटणी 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 चटणी, सांबार इडली.
नाही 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 नाही.
नाही नाही,
बस बस बस, घाबरला घाबरला, बस बस, घाबरला.
येस येस,
ये आपण जिंकलो.
डिंग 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 डिंग. ए युगा, हे बघ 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 ये हे बघ हे बघ.
इंडिया जिंकला. झोप आली आता.
ये congratulations everyone, congratulations.
Dance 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 dance, you got dance,
Idli dosa chutney chutney idli Dosa chutney chutney.
you got dance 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 dance. Mana dance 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 dance. Aira dance dance dance.
Aira नाचा.
Aira dance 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 dance.
जिंकलो आपण.
ये
घेतलं ना?
ये आपण जिंकलो.
येस, तर जिंकलो मस्त. संपूर्ण आम्ही शेवटपर्यंत बघितलं ट्रॉफी जिंकेपर्यंत. युग पण जागी होता तोपर्यंत. त्यानंतर एक 20-25 मिनटं झाले, तो झोपला आहे आता. आणि येस, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि वंदे मातरम, भारत माता की जय. आणि चांगल्या नोटवरती आजचा ब्लॉग एंड करते. साळुंके, बाय.